नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. गणित भाग 1चं एक प्रकरण आपलं शिकवून झालेलं आहे. आता आपण गणित भाग 2चं पहिलं प्रकरण या ठिकाणी घेतलेलं आहे. समरूपता हे प्रकरण या ठिकाणी आज आपण बघत आहोत आणि आज आपलं लेक्चर नंबर 9 आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण सराव संच 1.3 बघणार आहे. जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओज बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन आलेले व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया सराव संच 1.3 मधलं पहिलं गणित काय आहे. आता गणित आपण बोर्डवरती लिहिलेले नाहीये, फक्त आकृती काढली आहे त्याची. आता गणित काय दिलेलं आहे आपण ते पुस्तकातून डायरेक्ट वाचणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमची पुस्तकं जवळ घ्या, तुम्हीही प्रश्न वाचा, जेणेकरून गणित ज्या वेळेला सोडवू आपण त्यावेळेला ते तुम्हाला छान पद्धतीने समजून जाईल. ज्या वेळेला आपण गणित सोडवून देतोय त्यावेळेला तुम्हीही ते गणित एकदा तुमच्या नोटबुकमध्ये लिहून काढा सोडवत्या वेळेला, ज्यामुळे काय होईल, गणित सोडवल्यानंतर तुम्ही एकदा परत सोडवल्यामुळे ते कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहील. गणित पाठ करू नका, गणित समजून घ्या. ठीक आहे, चला तर मग बघूया पहिला प्रश्न काय आहे. काय सांगितलेलं बघा, आकृतीमध्ये कोन ABC 75 अंश, ABC बरोबर 75 अंश दिलेला आहे आणि EDC बरोबर सुद्धा 75 अंश दिलेला आहे. तर कोणते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार समरूप आहेत आणि त्यांची समरूपता योग्य एकाच एक संगतीत लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय करायचंय बघा, दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार समरूप आहेत आणि कोणते दोन त्रिकोण समरूप आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. तर या ठिकाणी बघा, त्रिकोणाचं जर निरीक्षण केलं तर त्रिकोण कोणते दोन त्रिकोण तुम्हाला दिसत आहेत, एक तर त्रिकोण ABC हा एक त्रिकोण दिसतोय, त्रिकोण ABC व त्रिकोण दुसरा कुठला घेणार आहे बघा, कारण इथं B 75 आहे, इथं D 75 आहे, म्हणजे दुसरा त्रिकोण आपण EDC घेऊ शकतो. EDC मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, देतानाच असं दिलेलं आहे, तर कोन ABC एकरूप कोन काय सांगितलेलं आहे आपल्याला EDC का, तर प्रत्येकी 75 अंश किंवा पक्ष लिहिला तरी चालेल किंवा दिलेलं आहे असंही लिहिलं तरीही चालेल, कारण लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता दुसरा कोन कुठला येतो बघा, त्यामध्ये कुठल्या बाजू दिलेल्या आहेत का प्रमाणात घ्यायला, तर नाही दिलेल्या. तर दोन्ही त्रिकोणामध्ये बघा, इथं सुद्धा सी आहे, इथं सुद्धा सी आहे, म्हणजे दोन्ही त्रिकोणामध्ये जी सामायिक बाजू आलेली आहे, सामायिक कोन आलेला आहे, तो कोणता कोन आहे, कोन सी. म्हणून कोन सी कोणता बघा ACB आणि एकरूप कोन काय असणार आहे आपल्याला ECD, म्हणजे ACB आणि ECD हा कोन काय आहे? एकरूप आहे. हे काय आहे इथं कारण काय येणार आहे आपलं? तर सामायिक कोन. ठीक आहे, म्हणून काय झालं? त्रिकोण ABC समरूप त्रिकोण EDC. कसोटी कुठली असणार आहे आपले? दोन कोन आलेले आहेत, त्यामुळं कोको कसोटी येणार आहे. कसोट्यांचा व्हिडिओ आपण कालच्या लेक्चरमध्येच बघितलेला आहे आणि तो अजूनही तुम्ही बघितला नसेल तर आपल्या व्हिडिओच्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. कोको कसोटी येणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, आकृत्या या ठिकाणी काढून घेतलेल्या आहेत आपण. तर आकृतीमधील त्रिकोण समरूप आहेत का? हे दोन आकृतीमधले दोन त्रिकोण आहेत आणि ते दोन्ही त्रिकोण एकमेकांना समरूप आहेत का, आणि असतील तर ते कोणत्या कसोटीनुसार, असा आपल्याला विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आता आकृती बघितली तर या ठिकाणी आपल्याला सगळ्या बाजू दिलेल्या आहेत. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल तर त्या बाजूंचे गुणोत्तर काढून घ्यावे लागेल. म्हणून इथं बघा, पहिल्यांदा आपण काय घेतलं तर PQ छेद काय घेतला? LM घेतलं. ठीक आहे, म्हणून इथे घेतले PQ छेद LM. आता PQ ची लांबी किती आहे बघा इथं 6 आहे, बरोबर आहे. LM किती आहे इथं 3 आहे. म्हणून परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे, 3 एके 3, 3 दोन्ही 6, म्हणून 2 1 आलेलं आहे. आणि जर तुम्हाला आडवा भागाकार येत नसेल तर गणिताचा बेस ही प्लेलिस्ट आणि आडवा भागाकार याची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ह्याला 1 नंबर दिला. दुसरी बाजू घ्या, दुसऱ्या बाजूंचे गुणोत्तर जसं की QR छेद काय आले बघा इथं तर MN आले. QR किती आहे आपला 8 आहे. ठीक आहे, आणि MN किती आहे 4 आहे. म्हणून परत एकदा भाग घालवला तर 4 एके 4 दोन्ही, म्हणजे परत एकदा 4 2 1 असं आपलं काय आलेलं आहे गुणोत्तर आलेलं आहे. ठीक आहे, तिसरी बाजू सुद्धा दिलेली आहे. काय दिलेली आहे बघा, PR छेद काय दिलेला आहे इथं LN दिलेला आहे. ठीक आहे, आता PR किती आहे बघा इथं 10 आणि LN किती आहे इथं 5 आहे, म्हणजे तिथं आले आपले 10 छेद 5, म्हणजेच 5 एके 5 दोन्ही, म्हणजे इथं सुद्धा काय आले 2 1 गुणोत्तर आलेलं आहे. म्हणून त्रिकोण कुठला त्रिकोण आहे आपला तर PQR व त्रिकोण दुसरा कुठला त्रिकोण आहे आपला LMN मध्ये काय झालं बघा तर सगळ्या बाजू 2 1 2 1 आणि 2 1 आल्यामुळं ह्या सगळ्या बाजू काय आहेत प्रमाणात आहेत. म्हणजेच काय झाले PQ छेद काय आलं LM बरोबर QR छेद MN बरोबर PR छेद LN.
हे काय झालं, कशावरून आलं तर 1, 2 व 3 वरून. ठीक आहे, म्हणून त्रिकोण PQR समरूप त्रिकोण काय असणार आहे LMN. कसोटी काय असणार आहे आपली या ठिकाणी, तर तिन्ही बाजू प्रमाणात असल्यामुळं या ठिकाणी असणार आहे आपली बा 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 कसोटी वरून. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पहिला व्हिडिओला लाईक करा आणि आता आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा. आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे 8 मीटर व 4 मीटर उंचीचे दोन खांब सपाट जमिनीवर उभे आहेत. 8 मीटर आणि 4 मीटर खांब आहेत ते जमिनीवर उभे आहेत. ठीक आहे, सूर्यप्रकाशाने लहान खांबाची सावली 6 मीटर पडते. लहान खांब आहे त्याची सावली काय पडते, 6 मीटर पडते. तर त्याच वेळी मोठ्या खांबाची सावली किती लांबीची असेल असं आपल्याला विचारलेलं आहे आणि मोठ्या खांबाची सावली किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी हे दोन्ही त्रिकोण समरूप आहेत असं सांगितलेलं आहे का, तर नाही. अशा वेळेला आपल्याला काय करायला लागतं तर पहिल्यांदा ते दोन त्रिकोण समरूप आहेत हे पहिल्यांदा काढून घ्यावं लागतं आणि जर त्रिकोण समरूप आले तर त्याच्या राहिलेल्या बाजू किंवा राहिलेल्या बाजू ह्या काय असणार आहेत, प्रमाणात असणार आहेत आणि राहिलेले कोन हे काय असणार आहेत, एकरूप असणार आहेत. बरोबर आहे. आता दोन त्रिकोण समरूप आहेत का हे कशावरून ठरवायचं तर बघा, तर या ठिकाणी बघा PR व AC हे खांब असून ते जमिनीला काय आहेत, लंब आहेत. ठीक आहे, व QR व BC ह्या काय आहेत, त्यांच्या सावली आहेत. म्हणून आता बघा सावली आणि खांब आहे एकाच दिशेने सूर्यप्रकाश आहे, त्यामुळे खांबाचं आणि सावलीचं जे गुणोत्तर आहे ते काय असणार आहे, प्रमाणात असणार आहे. म्हणून काय झालं तर त्रिकोण काय घेतलं आपण, PRQ समरूप त्रिकोण काय असणार आहे तुमचा ACB असणार आहे. ठीक आहे, आता बघा दोन त्रिकोण समरूप झाले तर त्याच्या बाजू ह्या काय असतात, प्रमाणात असतात. म्हणून आपण काय घेऊ शकतो तर PR छेद AC, PR छेद AC बरोबर काय असणार आहे इथं RQ छेद काय असणार आहे, CB असणार आहे किंवा BC असणार आहे. बरोबर आहे. आता याचं जे कारण असणार आहे ते काय असणार आहे तर समरूप त्रिकोणांचे किंवा त्रिकोणांची संगत बाजू प्रमाणात असतात.
ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, आता PR ची जी लांबी आहे ती किती आहे? 4 आहे. AC किती आहे आपला? 8 आहे, बरोबर. RQ किती आहे? 6 आहे. आणि BC किंवा CB काय आहे आपला? X आहे. आणि तेच आपल्याला या ठिकाणी काढायचंय. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आता काय करावं लागेल? तिरका गुणाकार करावा लागेल. म्हणजे तिरका गुणाकार करताना हा x ह्याला गुणाकारात जाईल, म्हणजे 4 गुणिले x बरोबर 6 गुणिले 8 भागाकारात होते, इकडे गेल्यानंतर गुणाकारात गेले. आता हे 4 x ला गुणाकारात होते, ते इकडे गेल्यानंतर काय होणार आहेत? भागाकारात जाणार आहेत. म्हणून x बरोबर 6 गुणिले 8 भागिले 4. ठीक आहे, आता 4च्या पाड्यात 8 आहे, आडवा भागाकार वापरायचा या ठिकाणी, 4 दोन्ही 8 झाले, म्हणून x बरोबर किती आलेले आहे तर 12 आलेलं आहे. प्रश्न काय विचारला होता तर त्याच वेळी मोठ्या खांबांची सावली किती लांबीची असेल, म्हणून या ठिकाणी लिहा मोठ्या मोठ्या खांबाची सावली काय असणार आहे? 12 मीटर मध्ये वगैरे दिलेलं आहे का? हो, 12 मीटर आहे, असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, त्रिकोण ABC मध्ये, त्रिकोण ABC मध्ये मी आधीही सांगितलं, ज्या ज्या वेळेला तुम्ही भूमितीचे प्रश्न सोडवत असता त्या त्या वेळेला पहिल्यांदा आकृती समजून घेणं महत्वाचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी त्रिकोण ABC मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, AP लंब BC, AP लंब BC. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे, BQ लंब AC या ठिकाणी दिलेला आहे. त्याच पद्धतीनं BPC हे काय आहेत, एक रेषीय बिंदू आहेत. त्याच पद्धतीनं AQC हे सुद्धा एक रेषीय बिंदू आहेत. तर त्रिकोण CPA कुठला बघा, CPA व त्रिकोण कोणता आहे तर CQB, CQB हे समरूप आहेत हे आपल्याला दाखवायचं आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा AP बरोबर किती दिलेला आहे तर 7 दिलेला आहे आणि BQ बरोबर किती दिलेला आहे तर या ठिकाणी 8 दिलेला आहे. BC बरोबर किती दिलेला आहे या ठिकाणी तर 12 दिलेलं आहे. अजून AC आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे, म्हणजे ही जी लांबी आहे ती आपल्याला काय करायची, काढायची आहे. ठीक आहे, आकृती समजली. आता आपल्याला कुठले दोन त्रिकोण सांगितलेले आहेत बघा, एक तर CPA म्हणजे तिथे लिहून घ्या त्रिकोण CPA व त्रिकोण कुठला त्रिकोण आहे आपला CQB मध्ये. आता आपल्याला हे दोन त्रिकोण समरूप आहेत हे दाखवायचं आहे. आता दोन्ही त्रिकोणांचं निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे, CPA म्हणजेच कुठला बघा CPA मध्ये हा कोन 90 अंशाचा आहे, इथं सुद्धा हा कोन काय आहे 90 अंशाचा आहे. म्हणून कोन काय घेतलं इथं तर PA एकरूप कोन काय घेतलेला आहे आपण, तर कोन CQB घेतलं, प्रत्येकी काय आहे इथं 90 अंश. ठीक आहे, अजून काय असू शकतं बघा, तर दोन्ही जे त्रिकोण आहेत त्यात सामायिक कोन कोणता आहे, तर C हा काय आहे, सामायिक कोन आहे. ठीक आहे, जर तुम्ही आकृतीचं व्यवस्थित निरीक्षण केला तर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आढळून येतील. आता जर तुम्हाला सामायिक कोन सापडत नसेल तर डायरेक्ट हे जे दोन त्रिकोण आहेत त्यांचं निरीक्षण करा, यामध्ये C आहे, यामध्ये सुद्धा C आहे, म्हणून या ठिकाणी आपण लिहू शकतो ACP एकरूप कोन काय असणार आहे आपला, तर BCQ असणार आहे. कारण काय असणार आहे याचं, तर सामायिक कोन. ठीक आहे, म्हणजेच बघा आता दोन कोनांच्या जोड्या ह्या काय झाल्या, एकरूप झाल्या, म्हणजेच त्रिकोण CPA समरूप त्रिकोण CQB असणार आहे. आणि याचं कारण काय असणार आहे आपलं, तर कोको, दोन कोन, बरोबर आहे, कोको कसोटी वरून. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायला सांगितलंय त्यांनी, तर AC आपल्याला काढायचा आहे. आता जर त्रिकोण एकरूप असते, समरूप असतील तर त्याच्या बाजू ह्या काय असणार आहे, प्रमाणात असणार आहेत. म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी आपल्याला दिलेल्या बाजू कोणकोणत्या आहेत, तर AP दिलेला आहे, इकडं BQ दिलेला आहे, म्हणजे AP म्हणजे ह्या दोन आणि ह्या दोन आहेत, बरोबर आहे. म्हणजे इथं आपण लिहू शकतो PA छेद QB, बरोबर आहे. काढायची बाजू कुठली आहे आपली, तर AC आपल्याला काढायला सांगितलेलं आहे, बरोबर आहे. आता AC म्हणजे पहिला आणि शेवटचा आहे, ठीक आहे, म्हणजे त्याच्याऐवजी आपण काय लिहू शकतो इथं BC, म्हणजे छेदात काय असणार आहे आपली BC, आणि दिलेली बाजू सुद्धा काय आहे BC आहे. म्हणजे त्रिकोणांच्या नावावरून आपण बाजू प्रमाणात लिहू शकतो. ठीक आहे, इथे येणार आहे आपला समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. ठीक आहे, म्हणजेच बघा आता PA किती दिला होता आपल्याला, 7 दिला होता. ठीक आहे, QB किती दिलेला आहे आपल्याला, 8 दिला होता, बरोबर. AC काय करायचं आपल्याला, काढायचं आहे, आणि BC किती दिलेला आहे, 12 दिलेला आहे. म्हणजे परत एकदा काय करायला लागेल, तिरका गुणाकार करायला लागेल. आता हे जे 12 होते ते भागाकारात होते, इकडे आल्यानंतर काय होतील, गुणाकारात होतील, म्हणून AC बरोबर 7 गुणिले 12 आणि हे भागाकारातले 8 तसेच ठेवले. ठीक आहे, आता त्या दोन्ही संख्या 4च्या पाड्यात आहेत, म्हणून 4 दोन्ही 8, 4 त्रिकम 12, 7 त्रिक किती झाले 21 छेद 2 आले. दोन्ही भाग जातो का, नाही जात, पण पॉइंट मध्ये उत्तर येईल आपलं. बे की बे एकला भाग जातो का, नाही, म्हणून इथं 0 दिला, नंतर इथं पॉइंट दिला, त्याचा 0 इथं दिला, बे पंचे 10 म्हणजेच काय असणार आहे 10.5 असणार आहे, म्हणून AC बरोबर 10.5 हे काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत आणि पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला बघा ही आकृती दिलेली आहे आणि काय सांगितलेलं आहे, आकृतीत समलंब चौकोन PQRS मध्ये काय सांगितलेलं आहे, बाजू PQ PQ समांतर बाजू काय दिलेली आहे या ठिकाणी, SR दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा AR बरोबर 5 AP, AS बरोबर 5 AQ दिलेला आहे, तर सिद्ध करा की SR बरोबर 5 PQ आहे, हे आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, तर आधी या ठिकाणी बघा, जर तुम्हाला त्या बाजू दिलेल्या असतील आणि त्या बाजू प्रमाणात दाखवायच्या असतील त्यासाठी तर तुम्हाला काय करावं लागेल, पहिले ते दोन त्रिकोण आहेत म्हणजे ते त्रिकोण शोधावे लागतील आणि त्रिकोण शोधल्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, त्या त्रिकोण समरूप आहेत कोणत्या कसोटीनुसार हे पहिला सिद्ध करायला लागेल, बरोबर आहे. जर आता त्रिकोणांच्या बाजू दिलेल्या बघितल्या तर या ठिकाणी बघा AR दिलेली आहे, त्याच्यानंतर AP दिलेली आहे, AR AP, बघा AS आणि AQ दिलेली आहे आणि सिद्ध करायची बाजू जी आहे ती SR आणि PQ दिलेली आहे. म्हणजेच आपल्याला कोणते दोन त्रिकोण या ठिकाणी घ्यायला लागतील बघा, तर PAQ आणि दुसरा आहे आपला RAS, हे दोन त्रिकोण या ठिकाणी आपल्याला काय करायला लागतील, घ्यावे लागतील. ठीक आहे, पण त्याआधी बघा जर दोन हे जे रेषा आहेत त्या एकमेकांना समांतर असतील तर हा कोन आणि इथला कोन हे काय असणार आहेत आपला, तर एकरूप असणार आहेत. कशावरून, तर व्युत्क्रम कोनांची जोडी. ठीक आहे, म्हणून आता इथे तर लिहिलेलं आहे आपल्या दोन्ही बाजू समांतर आहेत हे लिहिलेले आहे आपण, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं कोन काय असणार आहे, PQS एकरूप कोन काय असणार आहे आपला, तर बघा RSQ. ठीक आहे, कशावरून, तर व्युत्क्रम कोन. ठीक आहे, आता आपल्याला त्रिकोण कोणते घ्यायचे आहेत, तर A पासून खालचा त्रिकोण आणि A पासून वरचा त्रिकोण घ्यायचा आहे. म्हणजेच ह्याच्याऐवजी आपण काय लिहू शकतो, तर काय लिहिणार आहे बघा आपण, S च्या ऐवजी इथं काय लिहू शकतो आपण, PQA एकरूप त्रिकोण, म्हणजेच फक्त आपण काय घेतलं PQS पर्यंत होती लांबी, ते आपण काय घेतली A पर्यंत घेतली, कोन तोच राहणार आहे आपला, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं दुसरा कोन घेताना आपण काय करणार इथं, तर RSA घेणार आहे, म्हणजे पुढं Q पर्यंत जाणार नाही. ठीक आहे, म्हणून त्रिकोण कुठला त्रिकोण घेतला आपण, तर PQA व त्रिकोण कुठला असणार आहे आपला, RS काय असणार आहे, RSA हा त्रिकोण असणार आहे, बरोबर आहे. आताच आपण काय बघितलं, तर कोन याला नंबर 1 द्या, PQA एकरूप कोन काय असणार आहे आपला, RSA. ठीक आहे, 1 वरून.
ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मी मगाशी सांगितलं सामायिक कोन येतो का, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पण या ठिकाणी सामायिक, आता बघा इथं पण आहे, इथं पण आहे, पण सामायिक कोन कधी म्हणतो आपण, ज्या वेळेला एकाच त्रिकोणात हा कोन ज्या वेळेला येतो त्यावेळेला. पण इथला कोन हा काय आहे, वरच्या साईडला आहे, म्हणजेच इथं काय झाली बघा, इथं तुम्हाला तर विरुद्ध कोनांची जोडी झालेली आहे. म्हणून या ठिकाणी तुम्ही काय लिहू शकता, तर कोन PAQ एकरूप कोन RAS मध्ये काय आलं AA, हे काय झालं तर विरुद्ध कोन. ठीक आहे. आता विरुद्ध कोन झाले म्हणजे दोन कोनांच्या जोडे एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण म्हणजेच कुठला, तर PQA समरूप त्रिकोण RSA कशावरून, तर कोको कसोटी. ठीक आहे, कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप झाले. ठीक आहे, आता आपल्याला काय दाखवायचं आहे, पण दिलेलं काय आहे बघा आपल्याला, पण देताना काय दिलेलं आहे तर AR बरोबर 5 AP दिलेला आहे आणि दुसरी गोष्ट AS बरोबर 5 AQ दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघितलं तर बघा इथं काही सहगुणक नसतो त्यावेळेला काय असतो, 1 असतो, म्हणजे हा 1 तसाच ठेवला आणि छेदात हे 5 इकडे घेतले म्हणजे छेदात 5 आले, हे AP तसेच ठेवले आपण आणि भागाकारात काय आले आपले AR आले. ठीक आहे, त्याच पद्धतीने इकडे बघा इथं सुद्धा 1/5 येणार आहे आणि इकडे काय असणार आहे आपले AQ छेद काय असणार आहे AS असणार आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी बघा आता जर आपण दोन त्रिकोण समरूप घेतले होते आणि समरूपतेच्या ह्याच्यानुसार घेतलं तर AP छेद AR काय असणार आहे बघा, AP छेद AR बरोबर काय झालं, परत पुढची जोडी आली AQ छेद AS, AQ छेद AS बरोबर. आता राहिलेली जोडी कुठली आहे आपली, PQ आणि RS आहे, म्हणून इथं बघा PQ छेद काय असणार आहे इथं SR असणार आहे, इथं असणार आहे आपल्या समरूप त्रिकोणांच्या बाजू प्रमाणात. ठीक आहे, म्हणून काय झाले बघा तर AP छेद AR बरोबर AQ छेद AS बरोबर PQ छेद SR बरोबर काय आले 1/5 आले, कारण यांचं जे गुणोत्तर होतं ते 1/5 असल्यामुळं PQ छेद SR चं गुणोत्तर सुद्धा काय असणार आहे या ठिकाणी 1/5 असणार आहे. म्हणून या ठिकाणी काय झाले बघा तर PQ छेद SR बरोबर 1/5 झाले. तिरकस गुणाकार केला तर या ठिकाणी बघा 5 PQ बरोबर SR आले, म्हणजेच काय झाले तर SR बरोबर 5 PQ असणार आहे आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.